Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. संध्याकाळी व्लॉग स्टार्ट केला, संध्याकाळचे 6 वाजतात आणि ऊन बघा, इतकं ऊन येतं ना की 6 जरी वाजले असेल तरी असं छान वातावरण असं नाही वाटत. जसं जसं काटा पुढे जातो तसं मग छान वाटायला लागतं. आणि ना आता मी एक गोष्ट अगदी पक्की ॲक्सेप्ट केलेली आहे, ती म्हणजे की माझ्याकडून काही चहा सुटणार नाही आहे. मी नेहमी ठरवते की आजपासून मी चहा सोडणार, उद्यापासून मी चहा सोडणार आणि मग तो 4-5 दिवस, 15 दिवस, 20 दिवस सोडायचा आणि परत सुरू करायचा प्यायला. त्याच्यापेक्षा मी आता ठरवलं आहे की मी चहा काही सोडू शकत नाही आणि मला आता मी सोडणारही नाही आहे. त्यामुळं डाएट केलं काय केलं तरी चहा हा माझा कॉन्स्टंट असणारच आहे 2 टाईम. फरक फक्त इतका आहे की आत्ता ज्या मगमधून मी चहा पिते आहे ना, तो पूर्ण भरून मी चहा आधी पण प्यायचे, म्हणजे सकाळी पण आणि संध्याकाळी पण 2 टाईम पूर्ण मग भरून. पण आता मी थोडंसं चेंजेस केलेत. छोटं फुलपात्र असतं ते पण अर्ध्यापेक्षा थोडं जास्त मी चहा पिते. आज माझा उपवास आहे, गुरुवार आहे, त्यामुळं मग यावेळेला दुसरं काहीच मी खाऊ वगैरे नाही शकत, म्हणून मग मी चहा जो आहे तो पूर्ण कप भरून किंवा तो जो मग आहे तो भरून पिते. सकाळी उठल्यानंतर आणि दुपारी उठल्यानंतर थोडासा स्वतःसाठी मला टाईम लागतो, मगच माझं जे मशीन आहे ते चालू होतं. तोपर्यंत मी काही कुठलं काम करू शकत नाही. दुपारी झोप लागेल अगर न लागेल, पण चहा वगैरे पिऊन एक अर्धा तास झाला की मग मी कामाला लागते. त्यानंतर मग मी आता इथे झाडून वगैरे घेते. हे माझं रेग्युलर रुटीन आहे. घाण असू दे नसू दे, तशी तर होतेच, अखेर घरी असतात त्यामुळं घाण होते, धूळ येते, कारण मी काही खिडक्या हॉलच्या लावलेल्या नसतात, त्या दिवसभर उघड्याच असतात, त्यामुळे धूळ येते. तर हे जे आहे ते रुटीन मी फॉलो करतेच आणि आता सवय झाली आहे की संध्याकाळ झाली की झाडू हातात आला पाहिजे. फक्त हिवाळ्यामध्ये थोडे या सगळ्या गोष्टी लवकर कराव्या लागतात, कारण अंधार जो आहे तो थोडासा लवकर पडतो. आता चालतं, म्हणजे 6, 6:15, 6:30पर्यंत जरी झाडू मारून घेतला तरी चालतं. आता मी डिसाईड केलेलं आहे की रोज एक गोष्ट स्वच्छ करायची, मग ती काहीही असू दे, एक कॉर्नर झाला किंवा एक कॉर्नर, बेसिकली एक वस्तू नाही, एक कॉर्नर स्वच्छ करायचा. आणि आज मी ठरवलं की चला आज मी माझे जे किचन ट्रॉलीज आहेत त्या सगळ्या क्लीन करून घेते. आणि किचन ट्रॉलीज क्लीन करण्यासाठी मला एक जालीम उपाय सापडलेला आहे, जो मी तुम्हाला जेव्हा लास्ट टाईम मी साफ केलं होतं तेव्हा मी तुम्हाला सांगितलंच होतं, स्टील आतासुद्धा मी दाखवते. तर माझं डिशवॉशरचं जे लिक्विड आहे ते पाण्यामध्ये घालून मी किचन ट्रॉलीज साफ करते. किचन ट्रॉलीजच नाही, कट्ट्यावरच्या सगळ्या वस्तू, म्हणजे आपली स्वयंपाक ह्याचं गॅसची शेगडी असेल ती काचेची आहे, त्याची काच झाली, एअर फ्रायर झालं किंवा आपल्या ह्या बॉटल झाल्या, हे सगळं त्यांनी खूप छान क्लीन होतं. छान क्लीन तर कुठल्याही गोष्टीने होतं, म्हणजे कुठलंही क्लीनर तुम्ही यूज करा, अगदी नॉर्मल साबणाने जरी केलं तरी होतं.
याचा फायदा हा आहे की हे 5 मिनटात होतं. आता इथे तुम्ही बघता यामध्ये कुठलंही एडिटिंग नाही आहे, काही नाही आहे. यामध्ये जेवढा टाईम तुम्हाला दिसतोय ना तेवढ्याच टाईममध्ये मी हे या ज्या 3 ट्रॉलीज आहेत, मी आता जे पुसते त्या 3 ट्रॉलीज ज्या आहेत त्या तेवढ्याच टाईममध्ये मी साफ केलेल्या आहेत आणि इतक्या फास्ट झालेल्या आहेत. आणि आता तर म्हणजे हा पूर्ण महिना मी हातसुद्धा लावला नव्हता त्या ट्रॉलीजना. म्हणजे मी जसं व्हिएतनामला गेले त्यानंतर डायरेक्ट मी आजच डायरेक्ट 1 तारीख आहे बरोबर आज 1 महिना, आणि त्याच्या आधी पण कधी 15 दिवस मी साफ केला असेल, म्हणजे जवळजवळ 1.5 महिन्यानी मी साफ करते. तरीसुद्धा हे डिशवॉशरच्या जे लिक्विड आहे त्याने अगदी म्हणजे 5 ते 10 मिनटामध्ये होऊन जात आहे काम. आणि आपलं सगळ्यांचंच कसं असतं, म्हणजे सगळ्याच बायकांचं हे असतं की करायचं सगळं असतं, उत्साह भरपूर असतो, पण ते काढल्यानंतर जर ते रटाळवाणं काम झालं ना की मग ते खूप त्रासदायक होतं. की आपल्याला सगळ्यांनाच वाटतं, प्रत्येकाला वाटतं की माझं घर स्वच्छ असावं, पण ज्यावेळी आता ट्रॉली पुसायला घेतली आणि तर त्याला 2 तास लागले तर मग ते त्रासदायक होतं. आता ह्या 2 ट्रॉलीजमधला मी तुम्हाला डिफरन्स सांगते. हे अशा पद्धतीनं त्याच्यावर सगळे डाग धूळ होते आणि इकडच्या बाजूचं मी तुम्हाला दाखवते जे मी आत्ता क्लीन केलेलं आहे एक 5 ते 7 मिनटामध्ये ते एवढ्या छान पद्धतीने एकदम क्लीन झालेलं आहे. पण जसं की मी तुम्हाला सांगत होते आत्ता की फटाफट काम झालं ना की मग आपण रिकामे होतो, त्यातच त्यातच बसायला नको वाटतं. आणि याच कारणामुळं ना माझं वॉर्डरोब जे आहे ते लागत नाही. अपूर्वा जेव्हा येते, अपूर्वाचा वॉर्डरोब लावण्याचं स्पीड खूप छान आहे आणि खूप मस्त, म्हणजे तिच्या घड्या वगैरे तर तुम्ही बघाल ना एवढं व्यवस्थित, एखाद्याला ती एक कला असते वॉर्डरोब सेट करण्याची, ती कला तिच्याकडे आहे. तर ती एकदम पटकन, म्हणजे ज्या गोष्टीला मी 2 तास लावेन ती गोष्ट ती 15 ते 20 मिनिटात करते. मग वॉर्डरोब लावायचं तेवढं माझ्याकडून राहून जातं. अकिरा विरूचे जे कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितले होते कपडे कोंबलेले, ते काय आज पण झाले नाहीत. आज मी ॲक्च्युली ते करायचं ठरवलं होतं, पण म्हटलं जाऊ दे, हे लोक आतमध्ये झोपलेत, अकिरा, युधवीर आणि अभिषेक. आता काय सुट्टी असल्यामुळं कसं आहे, कुठलं रुटीन फॉलो मी करत नाही, काय नाही, किती वेळ झोपायचं तेवढं झोपा, रात्री किती जागायचं तेवढं जागा. कारण एकदा स्कूल स्टार्ट झालं की, आणि स्कूल स्टार्ट झाल्यावर नाही, स्कूल स्टार्ट व्हायच्या आधी 15 दिवस आधी, म्हणजे आपल्याला ना एक 20 तारखेपासून वगैरेच सुरू करायला लागणार आहे रुटीन फॉलो करायला, कारण जर नाही केलं तर मग मुलं परत फार त्रास देतात. आणि आता इथे मला जज नका करू, कारण मीच स्वतःला जज करते व्हॉइस ओव्हर देताना. ह्या ज्या बॉटल आहेत मी त्याच नॅपकिननी पुसते ज्या नॅपकिननी मी माझ्या ट्रॉलीज पुसल्या होत्या. माझ्या डोक्यात नाही आलं त्यावेळी, डोक्यात नाही आलं कारण तो जो नॅपकिन होता तो बिलकुल घाणच नव्हता झाला, फार काही अशी खूप अशी धूळ वगैरे नव्हती. पण आता मला वाटलं की सेम नॅपकिननी मी सगळं पुसते, म्हणजे या किचनच्या बॉटल पण आणि ट्रॉलीज पण. पण ठीक आहे, असं काही खूप घाण वगैरे नसतं, घाण असतं तर मला जाणवलं असतं आणि मी ऑब्व्हियसली दुसरा नॅपकिन जो आहे तो घेतला असता. ओके, मला एक प्रश्न विचारला होता काल की तू प्रेग्नंट आहेस का, तर का म्हणजे कशावरून तुम्हाला असं वाटलं, म्हणजे माझी जाडी वाढली आहे म्हणून की माझं पोट दिसतंय म्हणून, म्हणजे मला नाही समजलं. सो मला थोडंसं सांगा की तुम्हाला असं का वाटलं की मी प्रेग्नंट आहे.
असं का तुम्हाला वाटलं? तर मला ते व्लॉग बघत असेल आजचा तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर जसं की मी तुम्हाला म्हटलं, या सगळ्या गोष्टी क्लीन होतात आणि मला ना एक वेगळ्या लेवलची किक भेटते जेव्हा मी सगळं साफ करते. मला माझी मैत्रीण म्हणते नेहमी, माझी बेस्ट फ्रेंड आहे, नेहमी मला बोलते की तुला म्हणजे एवढं सगळं केल्यानंतर, एवढं थकल्यानंतर कसं काय तुला फ्रेश वाटू शकतं? तर वाटतं मला सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं स्वच्छ, नीट अँड क्लीन आणि एक्स्ट्रा क्लीन केलं की मला खूप मस्त वाटतं. असं वाटतं की बाबा येस, मी काहीतरी अचीव केलेलं आहे. आणि कारण कसं आहे माहिती आहे का, मी अशी बिलकुल नव्हते. म्हणजे माझ्या ज्या आधीपासूनच्या मैत्रिणी आहेत, स्कूलपासूनच्या, कॉलेजपासूनच्या, त्यांना माहिती आहे. इवन जे लोक मला तेव्हा ओळखायचे कॉलेज टाईममध्ये आणि त्यानंतर त्यांनी मला कधी बघितलं नाही, काय नाही, आणि माझे व्लॉग्स ते लोक बघतात, त्यावेळी ते मला मेसेज करून, फोन करून बोलतात की तू हे सगळं कशी करते? म्हणजे मी टोटली डिफरंट होते. पण हे जे आहे ते मी चूज केलं आहे. जशी अकिरा झाली त्यावेळेला मी ठरवलं की नाही, मला हे चूज करायचं आहे, मला हेच करायचं आहे आणि मी हे 100% देऊन करेन. कारण मला जॉब वगैरे नाही करायचा की माझ्या मुलांना तर तुम्हाला माहिती आहे की अकिरा युधवीरला सांभाळायला कोणी नाही आहे आणि मी नाही कुठल्या मेडवर किंवा इतर कोणत्याही व्यक्तीवर विश्वास ठेवून त्यांना तिच्या भरोशावर ठेवून मी जाऊ शकत. त्यामुळं घर सांभाळणं आणि मुलं सांभाळणं हे माझा मी 24 आवर्सचा जॉब मी स्वतः चूज केला. याच्यामध्ये कोणीही मला काही असं जबरदस्ती केली नाही आहे किंवा आपली मतं दिली नाही आहेत. उलट अभिषेकला हे वाटतं की मी करावं जॉब वगैरे, पण मी हाच माझा जॉब समजते. माझ्या मुलांचं चांगलं करिअर घडवणं, त्यांना चांगले संस्कार देणं आणि माझं घर व्यवस्थित ठेवणं हाच माझा जॉब आहे. आणि हे बघा, सनसेट असा इतका छान दिसतो, पण आता हे कन्स्ट्रक्शन सुरू झाल्यामुळे थोडंसं डिस्टर्बन्स आहे, पण त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करायचं आणि फक्त सूर्याकडे बघायचं. सनसेट बघण्यासारखा असतो माझ्या घरातून, एकदम मस्त. सो आता आम्ही जातोय, म्हणजे मी, अकिरा आणि युधवीर आम्ही तिघेच जातोय अकिरा युधवीरचं स्विमिंग क्लासचं ॲडमिशन घ्यायला. मी एक महिन्याची त्यांची बॅच जॉईन करते आहे. आता दोघांचंही एज परफेक्ट आहे. तसं अकिराचं थोडी मोठी झाली अकिरा, युधवीरचं परफेक्ट आहे. पण अकिरा जेव्हा युधवीर एवढी होती त्यावेळेला युधवीर खूप लहान होता आणि त्यामुळं मग आम्हाला जायला वगैरे जमलं नसतं, म्हणून मग थोडंसं लेट. आणि 7:30 वाजतायत. डीमार्टचं सगळं सामान आलेलं आहे, ते आता उद्या लावेन मी. हे दोघं रेडी आहेत, आम्ही तिघे आता जाऊन येतो. ॲडमिशन म्हणजे जिथे तिचं जिम्नॅस्टिक होतं तिथेच आहे आणि स्विमिंग पूल वगैरे जो आहे तो मी बघितलेला ऑलरेडी. जस्ट जाऊन फीज वगैरे भरून घ्यायचं. उद्यापासून त्यांचं स्टार्ट होईल. ज्या त्या गोष्टी ज्या त्या वेळेला शिकणं खूप गरजेचं असतं. एक एज असतं, त्याच वेळी शिकणं गरजेचं असतं. मी स्वतःसुद्धा पहिलीमध्ये काहीतरी माझ्या मम्मीने मला स्विमिंग शिकवलं होतं. एक मिनिट थांब.
स्विमिंग शिकवलं होतं आणि मला असं वाटतं ना की या बेसिक गोष्टी आहेत, म्हणजे स्विमिंग येणं, गाडी येणं, आता तर फोर व्हीलर त्यामध्ये ॲड झाली आहे. या बेसिक गोष्टी आहेत आणि या सगळ्यांनाच आल्या पाहिजेत असं मला वाटतं आहे. असं काही टाईमपास आणि सुट्टीमध्ये करायला काय नाही म्हणून मी त्यांना स्विमिंगला घालते आहे तर असं नाही आहे. एक खूप इम्पॉर्टंट स्किल आहे स्विमिंग आणि मला त्याचा एक्सपिरियन्स आहे. मी स्वतः खूप लहानपणी माझ्या मम्मीने मला बेसिक बेसिक गोष्टी सगळ्या शिकवलेल्या आहेत, त्यामुळे मी पण माझ्या मुलांना तेच करते. तर चला मी जाऊन येते, लगेच जाऊन येणार आहे कारण गुरुवार आहे, उपवास सोडायचा आहे. कुकर लावून झालेला आहे माझा, स्वयंपाक करायचा आहे. जाऊन येते आणि मग तुम्हाला भेटते. वन्स अगेन welcome back. मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला भेटते होते, पण दुसऱ्या दिवशी दुपारी उन्हानी की माहिती नाही कशामुळं मला खूप वीक वाटतं आहे, खूप जास्त. माझी रात्री झोप होत नाही, म्हणजे मला झोपच लागत नाही. मी खूप ट्राय करते झोपायचा पण झोप नाही लागत. सकाळी मला लवकर जाग येते. सगळं माझं रुटीन जे आहे ते डिस्टर्ब झालेलं आहे. प्लस ऊन इतकं आहे की असं एनर्जी सगळी ड्रेन होती आहे. प्लस युधवीरचा बड्डे आहे आता, त्यामुळे त्यात सगळं वेळ जातो आहे, सगळं प्लॅनिंग. आणि जरी घरच्या घरी असेल तरी बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात आणि असं होतं आहे, त्यामुळे थोडंसं डिफिकल्ट जातं आहे. त्यात माझा होता काल उपवास, उपवासाच्या दिवशी आणि ना मी खूप कंटाळ केला. मी विचार केला की खिचडी नको करूया, मँगो खाऊया, फ्रूट्स आहेत फ्रूट्स खाऊया, आणि त्यामुळे मी खूपच अशी माझी एनर्जी ड्रेन झाली. प्लस ते मी तिकडे गेले होते त्याच्याबद्दल सांगते. स्विमिंग चं ॲडमिशन घ्यायला मी गेले होते, तर ते जे आहे ते त्यांनी मला सांगितलं की मेचं जे ॲडमिशन आहे ते त्यांचं 15 मार्चलाच फुल होतं, कारण सुट्टी असते. तर ते मला बोलले की तुम्ही नेक्स्ट मंथमध्ये घ्या, जूनसाठी घ्या. तर जूनमध्ये मला नाही वाटत की पॉसिबल होईल, कारण स्कूल आणि हे सगळं. सो हे मे बी आता दिवाळीतच जाईल. माझ्या बिल्डिंगमध्ये स्विमिंग पूल आहे. मी त्यांना विचारलं की त्या सरांना की तुम्ही येऊन शिकवू शकता का, तर ते बोलले की मिनिमम 4 मुलं पाहिजेत आणि त्याची फीज पण जास्त असणार आहे. म्हणजे तिकडे फीज 4000 आहे पर चाइल्ड शिकवायला. इथे येऊन ते 5-5,500 बोलले, 4 मुलं असतील तर. ते नको, म्हणजे मला काय ते बरोबर नाही वाटलं की 5-5,500 पर चाइल्ड देणं. प्लस माझ्या इथे काही स्विमिंग पूल असा खूप मोठा नाही आहे, असं छोटासा आहे, म्हणजे बिल्डिंगमध्ये असतो तशा टाईपमध्येच आहे. त्यामुळे ते काय मला बरोबर नाही वाटलं. मग बघू आता दिवाळीतच त्यांचं होईल जे काय आहे ते स्विमिंग शिकवून. माझी खूप इच्छा होती की या सुट्टीमध्ये स्विमिंग शिकलं पाहिजे दोघांनी, खूप म्हणजे खूप मला वाटत होतं. पण एनिवेज काय नाही करू शकत. आणि माझ्या एरियामध्ये तेवढंच आहे, थोडंसं लांब 4-5 किलोमीटरवर आहे दुसरं स्विमिंग पूल वगैरे, पण एवढ्या लांब रोज जाणं आणि येणं इम्पॉसिबल आहे. ते मग डिफिकल्ट होऊन जातं आणि मग चुकवलं जातं, तर तसं मला नको. बघू आता दिवाळीमध्ये. तर हे एक झालं. आणि एक गोष्ट की कंटिन्युअस आपण व्हिडिओज बघतोय, इंस्टाग्रामवर रील्स बघतोय सगळे काश्मीर रिलेटेड आपल्या ज्या काही न्यूज आहेत किंवा वॉर रिलेटेड जे काही आहे ते आपलं सगळं कंटिन्युअस सगळेजण बघतोच आहे. त्याबद्दल मला बोलायला नाही जमलं. मी आत्तापर्यंत 2 ब्लॉग्स टाकले, कारण त्यावेळेला मी ब्लॉग्स टाकत नव्हते ती जी घटना झाली तेव्हा. तर सगळ्यात पहिल्यांदा तर त्या हल्ल्यामध्ये जे पण लोक मरण पावले, मृत्युमुखी पडले, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली मी आणि आपल्या चॅनलकडून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी जस्ट एका ट्रिपवरून आले होते आणि तुम्हाला माहिती आहे व्हिएतनामवरून आले होते. जेव्हा आपण ट्रिपवर जातो तेव्हा एवढ्या एक्साइटमेंटमध्ये जातो ना की असं काही कोणी विचारच नाही करत की असं पण काही होऊ शकतं. आणि खरंच त्या लोकांसोबत जे झालं खूप वाईट झालं. म्हणजे जे वाचलेत, जे आहेत त्यांचे इंटरव्ह्यूज आपण ऐकतोय, हॉरिबल इंटरव्ह्यूज आहेत, म्हणजे त्याच्याबद्दल वेगळं असं काही सांगायलाच नको. खूप भयानक, सगळ्या काटा आणणाऱ्या अक्षरशः अंगावर गोष्टी आहेत त्या. अकिरा युधवीर एवढी मुलंसुद्धा अक्षरशः 6-6, 7-7 वर्षांची मुलं एवढं ते वरून खालीपर्यंत जीव वाचवण्यासाठी पळत आलेत तेवढ्या चिखलातून वगैरे. म्हणजे पुण्याच्या लोकांचा मी एक इंटरव्ह्यू पाहिला, खूप काय काय त्या मुलांनी पण म्हणजे सहन केलं आणि सगळ्याच फॅमिलीज ज्या तिथे होत्या त्या. तर वॉरबद्दल पण काही असे मीम्स येतात की वॉर झालं की असं होणार तसं होणार, म्हणजे हसण्यासारखे मीम्स आहेत. तर मला असं वाटतं की कुठलंही देशामध्ये वॉर होणं हे चुकीचंच आहे. आता काही पर्याय नसेल तर वॉर होणार आहे, पण आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जरी आपण एखाद्या देशापेक्षा खूप वरच्या लेवलला आहे किंवा खूप आपण ताकदवान आहे, आपल्याला माहिती आहे 100% आपलंच जिंकणार आहोत, आपणच जिंकणार आहोत, हे आपल्याला माहिती जरी असलं तरी वॉरचा, युद्धाचा परिणाम हा दोन्ही देशांवर होतो. असं नाही की तुम्ही खूप पॉवरफुल आहे म्हणून तुम्हाला काही त्रास नाही होणार, तुम्हाला त्याची झळ नाही बसणार, असं नाही आहे. कुठलंही युद्ध असेल तुम्ही पाठचे घेऊन बघा, बघा सगळे त्याचे इंटरव्ह्यूज बघा किंवा पुस्तकं वाचा. आधी जे युद्ध झालेत दोन्ही देशांना खूप जास्त, खूप जास्त नॉर्मल जनतेला तर प्रचंड गोष्टींचा सामना करावा लागतो. सो वॉर न होणंच हे चांगलं आहे. कुठेतरी एक मिडल पॉईंटला यायला पाहिजेत गोष्टी, बट नसेल तर मग काही गव्हर्मेंट आपला डिसाईड करतच आहे, जे आहे ते होणारच आहे. स्टील मला असं वाटतं की हे जे मेन्स आहेत ना ते नाही बनले पाहिजेत की वॉर. पाकिस्तानचे लोक तर काय काय बनवतात की अरे वॉर तुम्ही कधी बनवणार आहे, तुम्ही पिंक कलरचाच बॉम्ब फेका आणि वॉर कधी तुम्ही स्टार्ट करणार आहे, पिंक कलरचा बॉम्ब फेका आणि काय कपडे कोणसे पहनूंगी. अरे म्हणजे काय चाललंय काय तुमचं, म्हणजे चाललंय काय? मला तर काही हास्यास्पद, इवन त्यावर जाऊन लाईक करावं किंवा हसावं एवढं पण मला वाटलं नाही की एवढा टाईम तिथे घालवावा. एनिवेज, यावर बोलायचं म्हटलं ना, खूप जास्त गोष्टी आहेत बोलायला, खूप जास्त म्हणजे खूप जास्त, पण आपल्याला एवढं डीपमध्ये जायचं नाही आहे. अभिषेक सध्या त्याच्या पेजवर, त्याच्या कामाच्या पेजवर व्हिडिओज टाकतो आहे याच्याशी रिलेटेड, भारत पाकिस्तान किंवा काश्मीरचं जे काय चालू आहे त्या रिलेटेड. सो त्याचा थोडासा जास्त अभ्यास आहे या सगळ्यामध्ये, डीपमध्ये तो सगळं आहे, त्याला माहिती आहे, वाचन करतो तो आणि पॉडकास्ट वगैरे हे सगळं, त्यामुळे डीपमध्ये त्याचं सगळं नॉलेज आहे. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर त्याच्या पेजवर जाऊन इंस्टाग्रामच्या तुम्ही ते चेक करू शकता. एनिवेज गाईज, आता माझं सगळं आवरून झालेलं आहे, बस मला व्हॉइस ओव्हर द्यायचं आहे. व्हॉइस ओव्हर देणार, व्हिडिओ अपलोड करणार आणि मी जाणार आहे झोपून आता, कारण मला असं वाटतं आहे की मला खूप जास्त आरामची गरज आहे, कारण म्हणावा तसा आराम मला मिळालेला नाही आहे, जसं की मी लास्ट व्लॉगमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं. तर एनिवेज, हा आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.